दिनांक 2 नोव्हेंबर सायंकाळी 5:30 वाजता पुणे-सोलापूर महामार्गावरील कुरकुंभ गावच्या हद्दीतील पुलावर अपघाताची घटना घडली. खंडू नारायण बनसुडे वय 35 आणि रुद्र खंडू बनसुडे राहणार पळसदेव, तालुका इंदापूर या बापलेकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी भाऊ संतोष नारायण बनसुडे वय 40, व्यवसाय शेती, राहणार पळसदेव, तालुका इंदापूर यांनी अज्ञात कंटेनर चालकाविरुद्ध दौंड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खंडू आणि रुद्र बनसुडे हे दुचाकीने सोलापूरच्या दिशेने जात होते. कुरकुंभ पुलावर विरुद्ध दिशेने भरधाव वेगात येणाऱ्या कंटेनरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. वाहतुकीच्या नियमनाकडे दुर्लक्ष करून कंटेनर चालकाने दुचाकीला समोरून जबर धडक दिल्याने दोन्ही दुचाकीवर असणारे गंभीर जखमी झाले. अपघात झाल्यानंतर चालक घटनास्थळावर मदत न करता तेथून पळून गेला. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला. दोघांना डोक्याला, हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली. तसेच मोटरसायकलचेही मोठे नुकसान झाले. दरम्यान संतोष बनसुडे यांच्या तक्रारीनुसार पोलीस निरीक्षक श्रीरंग शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an